Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
निफाड मध्यरात्री बिबट्याने केला वासरावर हल्ला, हल्ल्यात वासराचा मृत्यू. विंचूरच्या हनुमाननगर येथील घटना. निफाड तालुक्यातील विंचूर जवळच असलेल्या हनुमाननगर येथे बिबट्याने वासरावर हल्ला करून फडशा पाडल्याची घटना शनिवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी मध्यरात्री घडली. हनुमाननगर परिसरात गेल्या महिनाभरापासून बिबट्या धुमाकूळ घालत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हनुमाननगर येथील शेतकरी दीपक साहेबराव हे शनिवारी रात्री झोपलेले असताना त्यांच्या गायीच्या वासरावर मध्यरात्री 12 वाजेच्या सुमारास बिबट्याने अचानक हल्ला करून वासराचा फडशा पाडला. त्यानंतर सकाळपर्यंत बिबट्या वारंवार त्या ठिकाणी फिरून येत होता. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे पाळीव जनावरांची सुरक्षा धोक्यात असल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे. यामुळे भेदरलेल्या नागरिकांनी बिबट्याने वासरावर केलेल्या हल्ल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकून गावातील व परिसरातील नागरिक एकमेकांना सावध राहण्याचे संदेश पाठवित आहेत. ज्ञानेश्वर भडांगे यांनी फोनवरून वन विभागाला माहिती दिली. वन विभागाचे अधिकारी जाधव हे तात्काळ येऊन पंचनामा केला. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर पिंजरा लावून या बिबट्याचा बंदोबस्त करावा, त्यामुळे पुढे होणारे अनर्थ टळले जातील अशी मागणी हनुमाननगर येथील नागरिकांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी निफाड.